आम्ही काल आमच्या इथे एक वाड्यामध्ये आपण अठरा पगड जाती आणि बारा बतुले बलुतेदार अशा सर्वांची एक मीटिंग बोलवली होती आणि त्या मीटिंगमध्ये सर्व लोक उपस्थित होते. त्या ठिकाणी असं ठरलं की एक निवेदन आपण इथल्या कमिशनर साहेबाला द्यायचं आणि त्याच्यावर इथं कारवाई झाली पाहिजे, एफ आय आर दर्ज झाला पाहिजे आणि त्याला इथून अरेस्ट झालं पाहिजे. या संदर्भातलं एक निवेदन आज आम्ही कमिशनर साहेबाला दिलेलं आहे. आणि आम्ही चर्चा कमिशनर साहेबाला एवढी केली की आज आम्हाला कमिशनर साहेबांनी, म्हणजे आज हे जॉईंट सी पी आहेत, कमिशनर सुट्टी आहे, कमिशनर बारा वाजेपर्यंतची आज मुदत दिली होती. त्याच्यावर बी आम्ही त्यांना ती चर्चा केली की बाराची मुदत ती संपलेली आहे, आम्ही आज पुन्हा आपल्याला आजची मुदत देतो. ते म्हणाले वेळेचं थोडं इकडं तिकडं होऊ शकते पण तिच्यावर कारवाई जरूर येईल. एफ आय आर कोल्हापूरमध्ये दर्ज झालेला आहे, एफ आय आर एकाच कुठंतरी ठिकाणी होतो आणि कंप्लेंट तिथं सावंतांशी त्याचं ते झाल्यामुळं कंप्लेंट कोल्हापूरला एफ आय आर दर्ज झालेली आहे. पण आम्ही त्यांना एक निवेदन केलं की इथं एफ आय आर नाही, पण इथल्या मुख्यमंत्र्यांबद्दल, नागपूरचे मुख्यमंत्री आहे आणि त्यांचं नाव घेऊन त्यांनी ते म्हटलेलं आहे आणि एका समाजामध्ये तेढ निर्माण करण्याची समाजा समाज ही जी आहे त्याच्यावर एक त्याच्यावर कारवाई इथून झाली पाहिजे. आणि त्यांनी सांगितलं कोल्हापूरची काही पोलीस इथं आलेली आहे, पण आम्ही त्यांना सांगितलं की जर आपल्या जो सापडत नसेल तर आम्हा आपण आम्हाला सांगा, आमचे जे शिवप्रेमी आहेत ते त्याला ओळखून आपल्याला आणून देतील. तर ते म्हणे सध्या तसं करू नका, आम्हाला जशी माहिती समजलेली आहे की तो काल Nagpur ला त्याच्या घरी जाऊन काही कपडे घेऊन तो इंदोरसारख्या ठिकाणी त्यांनी तिथं गेलेला आहे त्याची गाडी घेऊन. त्या संदर्भामध्ये आम्ही कमिशनर साहेबांना माहिती दिली की आपले पोलीसवाले तिथं तो जर कपडे घेऊन जातो आणि ते गेलं तर आम्हाला असं माहिती पडलं की त्याचा परिवारही या भीतीने दुसरीकडे कुठं त्यांच्या नातेवाईकाकडे शिफ्ट झाला म्हणून शायद तिथला पोलीस बंदोबस्त थोडा हलला असेल. पण आम्ही त्यांना माहिती दिली की तो इंदोरला गेला आहे, शंभर टक्के कन्फर्म आहे, आपण म्हटलं तर आम्ही आणून देतो. तर त्यांना आम्ही ती माहिती दिलेली आहे. आता ते कायद्याच्या हिशोबाने जी कारवाई आहे ते करतील. आम्ही त्यांना सांगितलं, पण आम्ही म्हटलं की आमचे लोकांचा उद्रेक आता आम्ही जास्ती थांबू शकत नाही. तो पकडला गेला तर कुठं ना कुठं या उद्रेकाला कुठं ना कुठं कमी येईल, पण उद्रेक कमी होणार नाही, पण हे मोर्चे आणि हे कमी होईल, या त्याची शोध मोहीम कमी होईल, तो वाचेल एवढं आम्ही म्हटलेलं आहे. पण अगर लवकर झालं नाही तर मग आम्ही जास्ती दिवस म्हणजे उद्याच्या वर आम्ही कुणाला आमचे सगळे शिवप्रेमींना आम्ही थांबू शकणार नाही, तर ह्याचा बी विचार व्हावा यासाठी आम्ही चर्चा केली. आम्हाला सकारात्मक उत्तर भेटलं आहे. Additional C P C P साहेबाशी आम्ही जेव्हा आत गेलो हे मिटिंगहून आमच्यासमोर बोलणं केलं आहे आणि त्यावर पुन्हा एक गुन्हा Nagpur ला त्या संदर्भात करतील ते मुख्यमंत्र्यांनी, ह्या संदर्भात एक गुन्हा इथं होईल आणि आम्ही जी माहिती दिली त्या माहितीप्रमाणे कारवाई होईल हे त्यांनी विश्वास दिलेला आहे. आता बघू, नाही तर पुढची कारवाई आपले आमचे सर्व शिवप्रेमी Nagpur चं आम्ही एक आमचं हे बनवून आम्ही निवेदन दिलेलं आहे की Nagpur चं जे शिष्टमंडळ आहे आमचं नागरिक कृती समिती याद्वारे आम्ही निवेदन दिलेलं आहे साहेबाला. ही पूर्ण Nagpur ची जी नागरिक जनता आहे ही मग आम्ही ते डिसाईड करू की पुढचं काय करायचं.